काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्र्यांवर केलेल्या टीकेचा शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी खरपूस समाचार घेतलाय. यापूर्वी सुद्धा सपकाळ यांनी पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह इतर लोकांवर पातळी सोडून टीका केली आहे. मुख्यमंत्री पद हे संविधानिक आणि सन्मानाचं पद आहे, याबाबत असं बोलणं योग्य नाही. मात्र याबाबत भाजपचे स्थानिक नेते यावर प्रत्युत्तर का देत नाही असा सवाल देखील संजय गायकवाड यांनी उपस्थित केला आहे.
हर्षवर्धन सपकाळने हे काही पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांना बोलले असं नाही आहे. यापूर्वी त्यांनी प्रधानमंत्र्यांना, अमित शहाजींना, देवेंद्रजींना, जे पी नड्डा सगळ्यांच्याच बद्दल पातळी सोडून टीका केलेली आहे. मुख्यमंत्री हे पद एक संविधानिक पद आहे, सन्मानाचं पद आहे आणि त्यांच्याबद्दल असं विधान त्यांनी अनेक वेळेस केलं. पण मला वाईट या गोष्टीचं वाटतं की स्थानिक आमचे जे भाजपचे नेते आहेत हे त्याला उत्तर का देत नाही? ती एकीकडे हर्षवर्धन बुलढाणामधून देवेंद्र टीका करतात आणि इथले भाजपचे जे उपरे नेते हे त्याच्यासोबत मिटिंग करतात, त्याच्यावर एक शब्दही बोलत नाही. याचे याकडे जरा वरच्या भाजपच्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे की बुलढाण्यातून त्याचा विरोध का होत नाही.
तुम्हाला कोण मारतंय तर तुम्ही स्वतः काँग्रेस नेत्या सोनियाजींच्या पाया पडायला जाता, त्यांच्याकडे इतरांनी मारल्याची तक्रार करता, अशा शब्दात त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला.
तुम्हाला कोण मारतं? तुम्ही सोनियाजीच्या पाया पडायला जातात? हां, तुम्ही जेव्हा वरच्या काँग्रेसच्या नेत्यांना भेटायला जातात तुम्हाला त्यावेळेस कोण फटके देत तुम्हाला खाली इकडे? तुम्हाला कोणी मारतं म्हणून तुम्ही रडत जाता ना, मला मारलं, मला मारलं, आई मला मारलं. काही टीका करायची. आता ह्या भाजप सेना युती आहे, अमित शहा देशाचे गृहमंत्री आहेत, राज्याचे प्रश्न असतात, पक्षाचे विषय असतात, चर्चा करायला जावंच लागत असतं, समन्वय उठायला लागतो पक्षामध्ये.